मला असं खास आहे की मला भोरचा रोड दाखवायचा आहे तुम्हाला. Bhor ghat म्हटलं की दरड कोसळते रस्ता. एकच मोठी गाडी जाऊ शकते. रोडची दशा आहे इकडे. लोकांनी व्ह्यूचे नाही, रस्त्याचे मजे घेतला इथे लोकांनी. नजारा किती छान आहे. आणि हे रोड हे बघा, असे रस्ते खचतात इथे ना, त्याच्यामुळे मग सारखं रोडचं काम निघतं इकडे. व्ह्यू खूप छान छान दाखवलेत मी ह्या व्हिडिओ मध्ये, पण सगळ्यांनी बघा. भोर घाटातच नाही, कुठल्याही घाटातून प्रवास करत असाल तर सांभाळून प्रवास करा. चला, स्वामी नारायण मंदिराचं दर्शन घेऊन आपण गावाला जायची सुरुवात करूया. छान असं स्वामीनारायण मंदिर सकाळचं. आता आपण पाहू शकतो खेड शिवापूरमधील नवीन झालेलं त्रिमंदिर. खूप छान मंदिर आहे, तुम्ही नक्की येऊन भेट द्या. इथून आता भोरला जायचा रोड आहे आतमध्ये. सरळ तो हायवे गेला, आपण मगाशी आलो तसा. आणि इथून जरा नारायणपूर पासून आतमध्ये घ्यायचं चालू जायला हे रोड. इथून खराब रस्ता चालू झालाय मित्रांनो. रोडचं काम दरवर्षी इथं हे असं काम असतं. आता पाऊस इतका पडलाय तर असणारच.
हा डॉन.
डॉन. रस्त्याचं काम तुम्ही बघू शकता. भोर आता इथून जवळ आलाय आणि रस्ता पण खराब झालाय. आणि दरवर्षी असंच असतं या रस्त्याचं इकडे. गाव असून सुद्धा जिथं गाव नाही तिथं रस्ता चांगला बनवलाय आणि जिथं गरज आहे तिथं अजून रोड बनवलेला नाहीये. आता पाऊस नाही म्हणून काही वाटत नाही, पण जेव्हा पाऊस असेल तेव्हा तर आणखीन खूप घाण होत असेल रस्त्यात.
लाल
लाल परी बघा तुम्ही. आम्ही तर किती वर्ष लाल परीने जाणंच सोडलंय. आता आम्हाला बाईकची सवय झाली, त्याच्यामुळे मग बाईकनेच प्रवास करतो आम्ही. तसं आमच्या गावाला आम्ही माणगाव मार्गे सुद्धा जाऊ शकतो, पण तो रोड खूप असं लांब लांब पडतो. हे जरा इथल्या इथं बरं वाटतं. थोडा आधीमध्ये रोड खराब आहे, पण बाकी तर ठीक आहे.
गेलं तरी रोडची
आणि मानगाव साईडून पण रोडचं तेच चालू आहे, कामच चालू आहे. आम्ही एक वर्ष गेलो होतो. भोर आलाय भोर. इथे ना ब्रिज आहे भोरचं, ते भोरच्या ब्रिज वरती काही लोक बसतात असे गावठी खेकडे असं घेऊन काय काय. आता असले तर मित्रांनो तुम्हाला दाखवेन मी. इथे या साईडला बसतात मासेवाले.
पहाट
हे भोरचं मार्केट, आता आपण आतमध्ये शिरलोय. Fruits market. इथे एक दादा आहेत चहावाले, हे चहावाले दादा आहेत, खूप छान चहा बनवतात. आम्ही दररोज यांच्या इथे चहा पितो, पण आम्ही पहाटे निघतो तेव्हा, आता काही एवढी गरज नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि इथे गणपती सुद्धा. ते छान वाटतंय. तो जो रोड त्या साईडला गेला ना तो वाईला जातो रोड. आपल्याला वाईमधून नाही जायचंय, आपल्याला भोर मधून जायचंय, भोर घाटातून. आता बघू मित्रांनो भोर घाट कसा आहे ते, कारण तिथेही रोड हे झालेलाच आहे, तिथे पण रोड खराबच आहे. मागच्या वेळी असं आम्ही सगळे गेलो होतो खालून, आणि असं जे असं अजून तसंच काम चालू आहे इथं, काहीच बदल झाला नाही. फक्त हा रोड तेवढा चालू केलाय, जो पहिल्यापासूनचाच रोड आहे हा. एक वर्षभर लोकांनी काय केलं काय माहिती, ते तसंच तसंच रोड काम चालू आहे. ह्याचीच ही अवस्था आहे रोडची, तर मग जो घाटातला रोड मेन आहे त्याचं काय हो. बघा नुसतं रोड बघा, एका वेळी एकच मोठी गाडी जाऊ शकते. रोडची ही दशा. एवढे गाव गाव तर किती खूप छान आहे आणि सगळं रोड बीड हे असं आधीमध्ये असे किती छान आहे. शक्यतो लोक मानगाव मार्गेच जातात, दापोली मंगळगडला जाणारे लोक. त्यांना ह्या रोडचं असं वाटतं की रोड नाहीच असं. रोडची दशा इकडे तिथेच खराब रोड आहे. आणि कसं शक्यता इकडं जरा मोठा पाऊस पडला तर या बोरघाट म्हटलं की दरड कोसळते, रस्ता खचतोय, त्याच्यामुळे मग ते सारखे काम निघतात इकडे.
हे आपण रोडवर चालतोय ना, खोल असा.
हा, आता आपण नांदगावला पोहोचलो सुंदर गाव, गावाचे सुंदर रस्ते. बघा हे रोड. आता तर असे रोड आहेत तर पुढे कसे घाटात असणार आहेत हे रोड. दरवर्षी हेच या रस्त्यांचं. पुढे आता गाव आलं. भावेखलला आलोय आपण आता. आता आपण देवघर मध्ये आहे आणि ती तिकडे नदी आहे, खूप मोठासा डॅम आहे. पण हा रोड बघा, आता आपण नदीचा व्ह्यू घ्यायचा की हा रोड बघत बघत गाड्या चालवायच्या. हे बघा, ह्या रस्ता हा असाच दरवर्षी. आता पाऊस नसून सुद्धा ही दशा आहे याची, या रोडची. जेव्हा जेव्हा येतो आम्ही तेव्हा तेव्हा हेच असतं. रस्ते खचतात पूर्ण. तर रोडच मातीचे आहेत तर मग खचणारच.
आता घाट चालू झालाय आणि हे रोडची दशा आहे इकडे. क्या करणारी माणसं इकडे यायला बघ, या रोडनी यायला बघत नाही. आधी मध्ये रोड चांगला आहे, आता इथं तर रोड चांगला दिसतोय, आता बघू आपण.
रस्ता बघ केवढा पुढपर्यंत.
जिथं व्ह्यू चांगला तिथं रोड बघा. लोकांनी व्ह्यूचे नाही रस्त्याचे मजे घेतला इथं लोकांनी. कोणी येत असेल भोर मधून तर सावकाश या, थांबत थांबत या व्ह्यू घ्यायचा असेल तर. बघायला खूप छान आहे इकडे, खूप भोर घाटात छान आहे, पण जरा रस्त्याचाच प्रॉब्लेम आहे रोडचा. रोड बोलू शकत नाही याला, चिखल.
नदी आहे नदी.
हे जे दिसतंय ना ते 2 वर्ष झाले जास्त हे आणून ठेवलंय इथं, कशासाठी आणलंय काय माहिती.
रस्ता दाखवतात.
हे रोड भोरचे आणि हा घाट आहे, असं पण नाही की गावचा रोड आहे. घाटाची ही अवस्था आहे इकडे. हा नजारा किती छान आहे आणि हे रोड.
रात्रीचा तर चुकून पण इथून प्रवास करू नका. कोण जर येणार असेल इकडून, प्रवास इकडून दिवसाचाच करा. संध्याकाळ नंतर इकडून यायचं बघूच नका. माणगाव वरूनच जर सरळ जाणारे असेल दापोली मंडणगड त्या साईडला लोक, महाडला वगैरे, इकडून थोडं लांब पडतं पण माणूस जातो थोडा आरामात. हे पण रोड छान चांगला आहे. आता हे असं पावसाचं झालं, आता पाऊस पण खूप पडलाय ना, त्याच्यामुळे आता आपण पण नाही बोलू शकत की रोड असे खराब आहे ते. काहीतरी केलं पाहिजे ना रोडचं सुद्धा. तर आणि इकडून सगळे मोठे मोठे ट्रक सुद्धा जातात हा, जे भाजीवाले वगैरे मोठे मोठे ट्रक ये जा असते इकडून. इथं रोडचे काम चालू आहेत, करा लवकर लवकर काम. मशीन आणून इथं बंद ठेवले. घाटाच्या मध्ये एक चांगली गोष्ट, इथं हॉस्पिटल आहे. ते चालू आहे का नाही? चालू आहे हॉस्पिटल. प्राथमिक आरोग्य केंद्र हे हिरडोशीच आहे, सगळं हिरडोशी मध्ये आहे. एवढे रस्ते खराब आहे तर इथं हॉस्पिटल हवायच ना. हे मस्त दगड. क्वचित गाड्यांचा पण एक या इकडे येत असेल तर क्वचित इकडे दुसरी गाडी दिसली तर दिसली, नाही तर माग पुढे कोणच नसतंय. पुन्हा रोड शांत आहे, त्याच्यामुळे रोड तर इकडे काम करत नाही, शक्यतो कोणी येत नाही म्हणून.
काम करायला.
इकडं रोडचा प्रॉब्लेम आहे म्हणून, रोडचं काम इथलं व्यवस्थित करत नाही म्हणून इकडे लोक यायला मागत नाहीत इकडं. व्ह्यू खूप छान आहे इकडचा. आणि तो एक ना मोठा ब्रिज आहे, खूप छान आहे मोठा ब्रिज. हे बघ, छान आहे ब्रिज, छान आहे.
अशी दरड कोसळते ना, त्याच्यामुळे इकडून भीती आहे जायला थोडी. लवकरात लवकर रोड करा.
खड्डे दाखवले.
असे रोड की एका वेळी एकच गाडी जाऊ शकते, असे रोड झाले ते. आता आपण वारवंड गावात आहे आणि वारवंड गावाचे रोड.
वारवण गाव कशावरून फेमस? वारवण.
गावांची खूप आगळी वेगळी नावं असतात इथं. आता आपण वारवंड गावामध्ये आहे. आता काय वारवंडचा अर्थ? आणि हा व्ह्यू, आणि हा व्ह्यू
पाऊस उठला आहे.
खूप छान व्ह्यू आहे, जो फोन मध्ये दिसत नाही. आता आम्ही तर डोळ्यांनी बघतोय व्ह्यू, तो खूप वेगळा आहे.
एक मध्ये कर, वन मध्ये. आणि हिरवा दिसते ना पूर्ण हिरवा.
खूप छान आहे
आता दाखव. दाखव.
नजारा, खूप छान आहे इकडे बघण्यासारखं. खूप म्हणजे फक्त रोडचा थोडा प्रॉब्लेम आहे.
रोड बद्दल काय वाटणारच नाही तर एवढा निसर्ग चांगला दिसतो.
हा, जर तुम्ही जर एवढं निसर्गात जर चांगला अनुभव येत असेल तर इकडून नक्की या, कारण एवढं निसर्ग छान आहे इकडं, सगळं वातावरण, त्याच्यामध्ये हे रोड तर कळणारच नाही की आपण अशा रोडने आलोय म्हणून.
फिरायला जातो तेव्हा असे रोड भेटतातच आपल्याला कुठे आपण फिरायला जातो तेव्हा.
आणि तसंही आपण कुठे फिरायला जातो तिथे असे रोड भेटतातच ना. हे बघा, असे रस्ते खचतात इथे ना, त्याच्यामुळे मग सारखं रोडचं काम निघतं इकडे.
असे रस्ते आहेत, गाडी खूप सांभाळून चालवायची.
माझे व्हिडिओ बघून जर तुम्ही कोण जर येणार असाल इकडं भोरमधून तर या, खूप छान आहे व्ह्यू, खूप छान आहे. पण थोडा रोडचा प्रॉब्लेम आहे, पण हे व्ह्यू घेता घेता मग ते रोडचं कळत नाही आहे की रोड एवढा आपण खराब रोडने आलोय म्हणून. त्याच्यामुळे या. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा सगळ्यांनी आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. खूप छान आहे. मला असं खास आहे की मला भोरचा रोड दाखवायचा आहे तुम्हाला की बघा भोरचा रोड कसा आहे. लोकांचं म्हणणं की भोरमधून जायचं म्हटलं तर भोरचे रोड चांगले नाहीत, असं आहेत रोडचे रोड, भोरचे रोड खराब आहेत, पण काही रोड चांगले सुद्धा आहेत, आपण येऊ शकतो तिकडे. कारण व्ह्यू खूप छान आहे इकडे, बघू शकता तुम्ही, व्ह्यू खूप छान आहे. आणि पावसाळा बोललं तर मग काय आणखीन मजाच. आणि एक जर तुम्ही येत असाल भोरमधून तर पाणी आणि स्नॅक्स काहीतरी ठेवा, कारण इथे आहेत दुकानं पण ते बंद आहेत, कारण शक्यतो कोण इकडे येत नाही ना, त्याच्यामुळे मग दुकानं आहेत ते बंद ठेवतात लोक. क्वचित एखाद दुसरे आहेत, त्याच्यात तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो आपापलं घेऊन येत जा पाणी बॉटल आणि स्नॅक्स काहीतरी खायला रोडने, कारण थांबत थांबत जायला मजाच वेगळी आहे ना.
चालू चालू
जर इकडून तुम्ही टू व्हीलरने येत असाल तर गाडीची सर्व्हिसिंग करून या, आणि जर टायर चांगले नसतील तर बदलूनच या, कारण इकडे घसरण्याची खूप शक्यता आहे, वाळू आणि रोड पण चिखलाचे आहेत खूप, त्याच्यामुळे गाडी व्यवस्थित तुमच्या कंडिशन मध्ये असेल तरच इकडून या. रस्त्याचे काम चालू आहे. धबधबा दिसला इथून जाताना आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही जरा थांबलोय धबधबा बघायला.
धबधबा दिसला म्हणून धबधब्यासाठी थांबलो. आता चला पुढचा प्रवास करूया. प्रिशा, तू गावी चालले, कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय. हा रोड चांगला केलाय, खूप खराब होता मध्यंतरी हा रोड, आता चांगला आहे.
खूप म्हणजे खूपच खराब होता.
खूप खराब होता रोड हा.
कुठेतरी बोर्ड नाही होता. बोर्ड काय
4 तासाच्या रनिंगला जर ह्या रोडने जर 6 तास जर तुम्हाला लागत असतील ना तरी तुम्हाला बोर नाही होणार, कारण इथे खूप व्ह्यू आहे.
पावसा
छोटे छोटे धबधबे खूप छान आहेत. पावसाळ्यात शक्यतो इकडून या. धुकं पडले आता आपण.
मोबाईल फिक्स होता ना मी अवघड काय गाड्या आणि लाईट नाही होत. इथे थांबूया.
हो हो, किती व्ह्यू आलाय. आणि हे सगळे खायची दुकान आहेत.
एक कांदा एक बटाटा.
तर चहा प्यायला थांबलो आहे. इथं व्ह्यू पण खूप छान आहे.
पाव पाहिजे तुला कधी?
या नाश्ता करायला गरमागरम भजी आणि हा व्ह्यू. गरमागरम चहा आणि वडापाव खायला या. घाटामध्ये सगळं धुकं धुकंच पडलंय. आता वाजले तर 12 वाजले तरी सुद्धा.
11.
11 वाजलेत, 11 वाजलेत तरी असं वाटतंय पहाटे 6 वगैरे वाजलेत असं व्ह्यू आहे सगळं. या साईडला खाली दरी आहे, पण धुक्यांमुळे काही दिसतच नाहीये.
मस्त वाटतं. किती प्रवास लांबचा असू दे, काय वाटत
व्ह्यू जर असा असेल तर प्रवास किती लांबचा आणि किती तासांचा असू दे, काही प्रश्न नाही. मग हे बघू शकताय तुम्ही किती धुकं धुकं आहे.
समोरची गाडी पण दिसत नाही.
आता थोडं धुकं कमी तरी झालंय, मगाशी समोरून गाड्या येणाऱ्या पण दिसत नव्हत्या. मोठं टर्निंग आहे इथे. आता इथून वरून आपण आलोय, इथून वरून आलोय आपण.
दरड कसतात म्हणून असे हे लावलेले असतात.
खूप छान आहे. आता आपण थोड्या वेळाने महाडमध्ये पोहोचू. महाड, हा महाड आणि महडमध्ये खूप फरक आहे.
दरड दाखव कोसळले.
हे बघा, अशा दरड कोसळतात इथे, त्याचीच भीती आहे, बाकी काही नाही प्रॉब्लेम. सांभाळून या. प्रवास जर तुम्ही घाटातून करत असाल, भोर घाटातच नाही कुठल्याही घाटातून प्रवास करत असाल तर सांभाळून प्रवास करा. शिवतर घळ. हे आमच्या गावातलं छोटंसं मार्केट, काही घ्यायचं झालं तरी आम्ही इकडे येतो. मित्रांनो, आता आम्ही आमच्या गावी पोहोचलेलो आहे. आता ह्याच्या पुढचे व्हिडिओ मी तुम्हाला गणपतीचे दाखवेन. तुम्ही काळजी घ्या आणि माझे आवडला असेल ब्लॉग तर नक्की सपोर्ट करा. बाय.